मागतीसी ते अवदान. असे देव धरले की त्या देवाला पुण्य कराय गेला पण पुण्य करता होय पाप. त्याच्यामुळं त्या देवांच्यामुळं पुण्य उभा राहिलं नाही. त्याच्यात कारण काय आहे? अजून आपल्या लोकांना पुण्य एवढा शब्द माहिती आहे, पण पुण्यातले प्रकार माहित नाहीत. पुण्यामध्ये सुद्धा तीन प्रकार आहेत. तमोगुणी पुण्य आहे, रजोगुणी पुण्य आहे आणि सत्वगुणी पुण्य आहे. सत्वगुणी पुण्य. आपण आपल्या नातेवाईकाकडून, आपल्या मुलाबाळांच्याकडून जे पुण्य उभा करायला जाऊ ते पुण्य रजोगुणी पुण्य आहे. ते कुठलं पुण्य आहे? रजोगुणी पुण्य आहे. रजोगुणी पुण्य. आणि रजोगुणी पुण्याचा वापर फक्त जीवनातल्या सुख सुविधासाठी होईल, हा इतर गोष्टीसाठी होणार नाही. हेंदऱ्या शेंदऱ्या दैवतांच्याकडून पुण्य उभा करायला जाऊ, त्यांचं पुण्य त्याला तमोगुणी पुण्य म्हणतात. ते तमोगुणी पुण्य तुमच्या कामाला येणार नाही. तुम्हाला पुण्य जे पाहिजे ते शुद्ध आणि सात्विक पुण्य पाहिजे, सत्वगुणाचं पुण्य पाहिजे. आणि या जगाच्या पाठीवर शुद्ध सात्विक पुण्य देण्याचं काम जर कोण करत असतील तर ते फक्त संत करतात. पुण्य फळले बहुत दिवस.